लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्याबद्दल ते चुकीच्या पद्धतीने त्यांच्याबद्दल जे शब्द वापरले त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी असंख्य पाटील परिवारावर प्रेम करणारे या ठिकाणी सर्व माझ्या बंधू भगिनींनो माझ्या तरुण मित्रांनो महाराष्ट्र हा संस्कृती पासून कुठेतरी लांब चाललेला आहे या ठिकाणी प्रत्येकाच्या भाषणामध्ये एक उद्रेक होता त्यावेळेस मोर्चाला सुरुवात झाली सुरुवात झाली त्यावेळेस सुद्धा प्रत्येकामध्ये एक उद्रेक होता की एवढ्या सुसंस्कृत नेत्याबद्दल त्याने ही पिढी घडवली ज्यांनी समज समाज घडवला त्या नेत्याबद्दल हे कुणीतरी लुंगासुंगा येऊन आपल्या नेत्याबद्दल बोलतो म्हणून ही निषेधाला एवढी असंख्य गर्दी या ठिकाणी जमा आहे आता एका वक्त्याने सांगितलं हे बोलणारे ठेवलेले याचा जो आका आहे ना आका जो कुठेतरी इश्चित बसून सांगतो जाती जातीमध्ये भांडण लावून देतो समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या नेतृत्वाबद्दल कोणाला तरी गरळ ओकायला हो लावतो त्या आकालाच धडा शिकवला पाहिजे सगळ्यात महत्वाचं कारण आज यांच्याकडे द्यायला काय नाही देशाच्या देशाची परिस्थिती पाहिली राज्याची परिस्थिती पाहिली लोकांना निवडणुकीमध्ये मोठमोठ्याला आश्वासन दिले पण यांच्याकडे द्यायला काय नाही मग आता लोकांचं लोकांना डायवर्ड कसं करायचं मग हिंदू मुस्लिम अरे दोन हजार चौदाच्या आधी सर्व समाज एकत्र येऊन सण उत्सव एकत्र साजरे एकत करीत होते आणि असं काय झालं अचानक राज्यामध्ये जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करून देण्याचं काम यांनी जाणीवपूर्वक केलं कारण यांच्याकडे विकासाचा आज नाही आज राज्यामध्ये अतिशय जास्त पावसामुळे ढगफुटीमुळे शेतकरी हवालदिल झाले शेतकऱ्यांचं नुकसान झालं शेती वाहून गेली माल वाहून गेला घरं वाहून गेले दुकानं वाहून गेले त्यांना त्या ठिकाणी तात्काळ मदत करणं गरजेचं आहे त्यावर कोणाला बोलायला बोलत नाही शेतीमालाला काय परिस्थिती आहे आज कांद्याची काय परिस्थिती आहे ऊसाची काय परिस्थिती आहे सोयाबीनची काय परिस्थिती कपाशीची काय परिस्थिती दुधाची काय परिस्थिती आहे माझ्या शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे त्यावर कुणी बोलायला तयार नाही आमच्या तरुण बेरोजगारांबद्दल बोलायला तयार नाही कुणी फक्त समाजामध्ये संघर्ष निर्माण करायचा समाजामध्ये काही असे वाचालवीर तयार करून ठेवलं ठेवलं त्यांनी गावागावात जायचं आणि काहीतरी गलितच्या पद्धतीने बोलायचं आणि लोकांचं लक्ष रायवड करायचं त्यामुळे त्यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे धडा शिकवण्याची वेळ आलेली मी तर या सगळ्यांना सांगतो हे पोलीस बाजूला ठेवा एकदा आणि होऊन जाऊन द्या तुमच्यात काय कितने हमारे और तुम्हारे में कितना दम आहे एकदा दाखव ना हे घेऊन फिरता ना काल कुणीतरी सांगितलं जो कुणीतरी वाचव बोलला तो पहिला दोन पोलीस घेऊन फिरत होता आता चार पोलीस दिलेत आता दहा आधी तीन तुमच्यात दम आहे ना एकदा या ना एकदा या ना एक तुम्ही राहू नाही तर आम्ही राहू पण असे बालीस धंदे बंद करा ना बालीसपणा बंद करा आणि सांगितलं जातं मीडियावर सांगितलं जातं आम्ही समज देऊ अरे तू जरा दम देऊन सांगितलं ताकत आहे का कोणाची आम्ही जर एखाद्या व्यासपीठावर एखादा शब्द चुकीचा गेला तर पवार साहेब सांगतात चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करतात ते सांभाळून बोला एवढं सांगतात आमच्या परत तोंडातून शब्द येत नाही अरे यांनाच गोड लागत ना आपल्या मराठीवर संस्कृतीत सांगितलं जातो जो दुसऱ्यासाठी खड्डा खांजेतो ना त्याला एक दिवस त्याच खड्ड्यात जावं लागतं याला आहे ना जो आका बसलेला आहे ना त्याला त्या ते खड्ड्यात जावं लागतं आनाची पंत सगळा संघर्ष निर्माण करून दिला सगळ्याला बरोबर घ्यायची एक दिवस हे सगळेच आहे ना तुझ्या वारकेलेश्वर राहणारा हे सुद्धा तू लक्षात ठेव सगळ्यात सांगतो महत्वाचा हे आहे ना मोरख्या पुढं आज या ठिकाणी हे फक्त थिंगी आहे ही जयंत पाटलांबद्दल जे वक्तव्य केलं राजाराम बापूंबद्दल जे वक्तव्य केलं ना हे फक्त थिंगी आहे हे चिनगारी आहे त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही लक्षात हो ठेवतो बसलेला असं नाही तिकडे त्या मागे पुढे लालदेवाच्या गाडी घेऊन फिरणाऱ्याला सांगतो मी फक्त किमगी आहे त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही कारण या भूमीने या सांगलीकरांनी या सातारेकरांनी या कोल्हापूरकरांनी राज्याला दिशा दिलेली यशवंतराव चव्हाण वसंतदादा यांनी राज्याला दिशा दिलेली आणि त्यांच्याच पावला पाऊल ठेवून समर्थपणे या राज्याचं देशाचं राजकारण केलं संस्कृतपणे सुसंस्कृतपणे केलं असं ते आदरणीय पवार साहेबांनी आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करतो त्यामुळे तुम्ही जे वक्तव्य केलं त्याला तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय जनता तुम्हाला स्वस्थ बसणार नाही हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो या ठिकाणी असंख्य जयंत पाटील साहेब असो किंवा आमच्या राजाराम बापू पाटलांबद्दल प्रेम करणारे असंख्य या ठिकाणी जनता उपस्थित आहे तरी सर्वांना धन्यवाद देतो थांबतो रामकृष्ण आरे धन्यवाद यानंतर माझे मा...